काय एवढं लाडावून ठेवलं आईने तुम्हाला?
मग ते येत असले तर म्हणून कामासाठी येते, नाही येत असले तर यांना मनच नाही.
हां,
काय सांगू सांगा तुम्ही.
जे पटन ते सांग.
<laughs> येते आता मग काय करू सांगा.
बर, आई 2-4 दिवस अजून येणार नाही.
त्यांना आता बाहेर जायला भेटत नाही आपल्यामुळं, लेकरांमुळं. मला जाऊन ते कॅन्सल करणार होते, पण म्हणलं जा जायला आता आहे ना संघ.
हां, तेवढं आहे. आजी आजीला जर किती जायचं नसलं असतं तर मी तयारी केलीच नसती. मी खोटं कशाला बोललो असतो? काय बेटा, काय आलं ग?
माझ्या बर्थडेला हॉटेल गिफ्ट देणार आहे.
हां, काय
माझ्या बर्थडेला हॉटेल गिफ्ट देणार.
काय देणार आहे?
हॉटेल गिफ्ट
हॉटेल आपल्या बापाचं एक हॉटेल,
नाही.
हॉटेल गिफ्ट देणार. आता हॉटेल काय गिफ्ट देणार? या पोरीचा बड्डे आलेला 26 तारखेला, 26 फेब्रुवारीला.
माणसंच नाही कोणी बोलायला, जे ते आपल्या आपल्या कामाला गेलेले आहेत. परी परीचं काम करू राहिली, मोबाईल पाहायचं, ती काय माझ्याशी बोलत नाही. आवाज कमी करा, आमच्या व्हिडिओमध्ये आवाज येतोय तुमच्या मोबाईलचा. परी बाईसाहेब दादा गेले चिकन आणायला, त्यांचं डाएट चालू आहे, त्यामुळं दोन्ही टाईम चिकन चाललं आहे त्यांचं. परी परी आवाज कमी कर ना.
नमस्कार मित्रमंडळींनो, कसे आहात तुम्ही? माझे पण शब्द जरा वळत नाही आहे तुम्हाला बोलण्यासाठी, परंतु माझ्यासोबत इकडे आहे आपली लाडो राणी म्हणजे परी.
चला
हाय कर परी. इकडे आहे पिऊ पिऊ, हाय कर, हाय कर ना.
दिवे घ्या, दिवे
इकडे आहे कोमल.
दिवे दिवे घ्या,
पिऊ तुम्हाला हाय करणार नाही कारण की ती आज बोर झालेली आहे. थांब परी, इकडे इकडे एक मिनटं. आई नाही तर तुला करमत आहे का?
नाही
आईची आठवण येते का?
नाही, आई मला काहीतरी खाऊ घेऊन येणार आहे आणि चीज घेऊन येणार.
नाही आली आठवण?
काहीतरी चीज खाऊ घेऊन येणार.
चीजे घेऊन येणार आहे खाव, तेवढंच आहे आनंद जीवनाचा, दुसरा काहीच नाही आहे, तेच आहे मेन. ओके, तर विषय कसा झालेला आहे माहिती आहे का? म्हणजे मला एक प्रॉब्लेम असा झालेला आहे, आई जाऊन आता पूर्ण पहिला दिवस आहे आज, पण ठीक आहे, आई गेली तर आता यांना करमणार नाही, वेगळी गोष्ट आहे. पण मला एक गोष्ट आवर्जून बोलावंशी वाटते, म्हणजे मी ज्या गोष्टीवर जास्त वेळ बोलत नाही, मला आवडत नाही ही गोष्ट, कमेंट सेक्शन. ठीक आहे, आमच्या कमेंट सेक्शनमध्ये आमचा उद्धार तर चांगलाच होतो, परंतु दुसऱ्याच्या कमेंट सेक्शनमध्ये देखील आमचा उद्धार होतो, जसं की विजू भाऊच्या व्हिडिओमध्ये. <clears throat> थांब ना परी एक मिनटं. आता आता इकडे येऊन गेली, काही विषय नव्हता, विजू भाऊने व्हिडिओ टाकला की ते नाही आले तरी आम्ही त्यांना भेटायला जाऊ, म्हणजे असं. त्यामुळं आता इकडे भेटायला आली, मग तिकडच्या कमेंट सेक्शनमध्ये एवढं काय मला प्रॉब्लेम व्हायला लागला, म्हणजे ओम, कोमल, आई ह्या तिघांना नुसतं टार्गेट केलं जात आहे. आणि मग काय करावं तुम्ही सांगा बरं. आता तुम्हाला असं मला नाही बोलायचं आहे, म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम असेलच म्हणून मी नाही गेलो ना तिकडे, ओके नाही? थांब ना परी, थांब ना एक मिनटं परी, थांब ना.
परी.
तर काहीतरी प्रॉब्लेम असेलच म्हणून मी नाही गेलो ना. आणि मला जर कधी जायचं नसलं असतं तर मी तयारी केलीच नसती. मी खोटं कशाला बोललो असतो? काय बेटा, काय आलं ग?
कुत्रा आलंय.
बरं, मी तयारी केलीच नसती ना जाण्याची. मी यांना कशाला म्हटलं असतं? मी तुम्हाला खोटं कशाला बोललो असतं मी जाणार आहे म्हणून. आणि राहिला प्रश्न <clears throat> हा, मला जर जायचंच नसलं असतं तर त्या अर्ध्या ग्रॅमच्या बाळ्या करायचा विचार केलाच नसता ना मी. मी तर का करायचा का विचार केला, कारण की चला बारसे बाबा, लहान बाळ आहे असं तसं. आता मला त्या बाळीविषयी बोलायचं नव्हतं, परंतु काही जण काय म्हटले माहिती आहे का कमेंट सेक्शनमध्ये, की म्हणे आता त्यांना द्यायचं जीवार आले, म्हणजे जे काय असेल ते. आता आजकालचं कसं झालेलं तुम्हाला सांगतो, आमच्या फॅमिलीमध्ये तरी असं झालेलं आहे की कोणत्या बाळाला बघायला गेले, बारशाला गेले, बड्डेला गेले तर काहीतरी गिफ्ट घेऊन यायचं. आणि तिकडूनही ते आमच्या इथं आले तर त्यांनाही बरेचसे गिफ्ट्स वगैरे ते आणत असतात. ओके, तर असा विषय झालेला आहे. आणि त्यामध्ये मला कमेंट्स अशा आलेल्या आहेत की बाबा तुम्हाला पैसे खर्च करायला जीवार आलं, असं तसं हे ते, आणि टिट्ट्याला गिफ्ट का नाही आणलं, ते एक उत्तर त्याचं मी देणार आहे तुम्हाला. परंतु पहिला प्रश्न हाच आहे की मला जर कधी तिकडे जायचं नसलं असतं तर मी एवढी तयारी केलीच नसती, मी सुट्टी काढली नसती, मी बाळ्या केल्या नसत्या सोन्याच्या, किंवा मग गाडी सुदर्शनला सांगून ठेवलं नसतं उद्या सकाळी निघायचं आहे म्हणून. काय म्हणता, म्हणजे ज्या गोष्टीला बुडं नाही आहे, नाक नाही आहे, डोळा नाही आहे, अशा गोष्टी तुम्ही बोलताय, मग त्या गोष्टी माझ्या मनाला पटत नाही आहे कुठेतरी की बाबा हे असं का होतंय एवढं असून सुद्धा. म्हणजे मी आता कमेंट्सला रिप्लाय देणं सोडून दिलेलं आहे. तुम्ही बघत असाल की जे आपले पॉझिटिव्ह कमेंट्स करणारे आहे आपल्या कमेंट सेक्शनमध्ये, तेही म्हणतात दादा तू पहिल्यासारखं कमेंट्स वगैरे रिप्लाय वगैरे करत नाही. काय करणार, एक कमेंट चांगली आली खालचे 3 कमेंट खराब असतात. आणि ठीक आहे, काहीच विषय नाही आहे, करा कमेंट्स वगैरे, तुम्हाला जे बोलायचं ते बोला. पण कसं आहे ना, माणसाचं एक मन आहे, थोडं कुठंतरी काहीतरी वाटतं, त्याविषयी मला जरा खंत वाटते. आता टिट्ट्याला गिफ्ट का नाही आलं? टिट्ट्याला मी एक ड्रेस आणला होता जे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखव. परी फेकशीन, पिऊ फेकशीन, फेकू नको घड्याळ. तर टिट्ट्याला मी एक ड्रेस आणला होता, एक पिऊला पण आणला होता बर्थडेच्या दिवशी घालण्यासाठी. आणि टिट्ट्याला गिफ्ट दिलेला नाही आहे, कारण की गिफ्ट मला नव्हतं द्यायचं आहे, काहीच द्यायचं नव्हतं गिफ्ट. आणि रामभाऊने देखील मला गिफ्ट वगैरे काही बोलला नाही. तर
माझ्या बर्थडेला हॉटेल गिफ्ट देणार आहे.
हां, काय
माझ्या बर्थडेला हॉटेल गिफ्ट देणार.
काय देणार आहे?
हॉटेल गिफ्ट
हॉटेल आपल्या बापाचं एक हॉटेल,
नाही,
हॉटेल गिफ्ट देणार. आता हॉटेल काय गिफ्ट देणार? या पोरीचा बड्डे आलेला 26 तारखेला, 26 फेब्रुवारीला. ओके,
या दोघीचा बर्थडे झाला आता माझा.
हां, त्या दोघीचा झाला. आता हिचा बड्डे आपण सेलिब्रेट करणारच नाही, माहिती आहे का? परीचा बड्डे सेलिब्रेट नाही करायचा यावर्षी. काय म्हणते परी? केक पण नाही कापायचा आणि काहीच नाही. चालेल ना? चालेल ना?
हा.
हां, माझी हुशार बाळ आहे, पप्पाकडे पैसे नाही आहे नाही बेटा. केक पण नाही कापायचा आणि काहीच नाही करायचं आम्हाला. परीला गिफ्ट पण नाही पाहिजे नाही का परी?
पप्पी दे चल. किती गुणाचं बाळ आहे बघा बरं माझं.
पप्पा, आपलं बांधकाम झालं तर आपण बी नवं गिफ्ट घेऊ आणि केक घेऊ.
आपलं पण बांधकाम झालं तर आपण नवीन गिफ्ट घेऊ आणि नवीन केक घेऊ. आता तुम्ही ह्या गोष्टीचा ताळमेळ कुठंच जोडायचा प्रयत्न करू नका. घर बांधणं आणि नवीन केक घेणं काहीच संबंध नाही आहे. हां, आणि टिट्ट्याविषयी मला बोलू नका. टिट्ट्यात माझा किती जीव आहे हे माझं मला माहिती आहे, माझ्या ऑडियन्सला माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे, घरच्याला पण माहिती आहे. तर टिट्ट्याला काय गिफ्ट द्यायचं, कसं द्यायचं, किती द्यायचं हे मी ठरवणार.
मला फुटकं फटकं नको, फुटकं फटकं नको, फुटकं फटकं नको मला.
चला लांबा. परी ओरडू नको, परी ओरडू नको, परी ओरडू नको, परी परी परी. हां, आणि आमच्या घरी कसं आहे माहिती आहे का, आई चालले गेलेली गावाला. आई म्हणजे मेन माणूस आहे घरातला, ज्याच्याशिवाय करमत नाही असा माणूस आहे आमच्या घरात आई. ओके, तिच्यामुळे जरा प्रॉब्लेमच होतोय. हां, आता टिट्ट्या झोपलेला आहे सध्या. या दोघी जणी इकडे खेळत आहे. आणि इकडे काय होतंय बघा, अंधारामध्ये काहीतरी चाललंय. काय करते कोमल? अंडे. ओके, अंडे करते कोमल. कभी पडता मेरी तू. ते भांडं तर पलीकडे ठेव ना. तेव्हा ग चहाचं झाला असं, चहा तुमचा पिऊ. ओके कोमल, सगळ्यांचं म्हणणं असं केस नको बांधू तू, काहीतरी हेअरस्टाईल करत जा वेगवेगळी. कधी करशील तू?
व्हिडिओमध्ये
कोमल, आईची आठवण येते का नाही यायली?
काय सांगू
का एवढं लाडावून ठेवलं आईनं तुम्हाला?
मग ते येत असले तर म्हणून कामासाठी येते, नाही येत असले तर यांना मनच नाही आहे.
हां,
काय सांगू सांगा तुम्ही.
जे पटन ते सांग.
<laughs> येते आठवण, मग काय करू सांगा.
बर, आई 2-4 दिवस अजून येणार नाही.
त्यांना आता बाहेर जायला भेटत नाही आपल्यामुळं, लेकरांमुळं. म्हणलं जाऊन ते कॅन्सल करणार होते, पण म्हणलं जा जायला आता आहे ना संघ, आजी होत्या.
हां, तेवढं आहे. आजीचं पण बऱ्याच दिवसापासून बाकी होतं ना तिकडे जायचं.
हा.
हो, तर असा एकंदरीत विषय आहे. आणि हे माझं चालू आहे डाएट, थोडाफार थोडाफार करायचा प्रयत्न करतोय. काय करावं, लय परेशान चालू आहे मित्रांनो. वेट कमी करणं चालू आहे माझं. वेट कमी झालं की टाकलं का नाही?
मीठ नको टाकू. नाही टाकणार.
टाक मग थोडे. हे अंडे खाण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही बघत असाल. ए हिचे चपला बघ, चपला घरात आल्या पोरीच्या. चला या, कोणाला खायचं आहे का?
काय?
एक
अंडा.
बस बस, जास्त नको टाकू, बस.
अंडा मला ते खायचं.
थोडंच टाकणार.
एग्स खायचे का? हिची चप्पल काढून घे पहिले. हां जा तिकडे जाऊन चप्पल काढ जा. तुला खायचे का बा?
हा,
ओके,
मी खाते, पण मला स्विमिंग पूलला जायचंय म्हणून.
उचल. कुठला उचल ती?
हे.
त्यात मीठ जास्त, दुसरं उचल.
मीठ.
जास्त आहे त्यात.
जास्त आहे मग जास्त पाहिजे.
परी बाय पिऊ पप्पा काय खाता बा?
ठीक आहे, घे करून. चल पिऊ.
हिला लय आवडते बरं का, हिला नाही का ते अंड्यामधलं जे पिवळं आहे ना ते खूप आवडतं. आहे की नाही बा? आवडतं का? मस्त आहे ना?
तुमच्या मागं
काय
मांजर अचानक आली.
मांजर होती बरी?
हा ये बाय.
माऊ आहे माऊ, ती माऊ दिसली का मांजर? माऊ आहे माऊ.
तुमच्या मागून गेली आता, डसून गेले डसून.
अकरा पा कशी उडायला लागली इथं. हे, उठ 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 उठ. सेम सेम शर्ट घातला आज. हा हा हा, इकडे बाय, इकडे बाय, इकडे बाय. काय? हा अजून दादा म्हण, दादा टिट्ट्या म्हण बेटा, पिऊ टिट्ट्या म्हण, टिट्ट्या. ए पिवडे इकडे ये. चला, कोण येतं कोण येतं? हे चॉकलेट कोणाला पाहिजे? हा तुलाच पाहिजे का चॉकलेट वेडाबाई? तर नमस्कार मित्रमंडळींनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर तुम्ही विचारत असाल की काय विषय आहे, तर विषय असा काहीच नाही आहे. काल गाडी लागलेली होती आपल्या जालन्यामध्ये, म्हणजे ही गाडी जालन्यात नसते ना, बाहेर लावलेली असते ना. तर आता चाललोय सुदर्शनकडे घेऊन, म्हणजेच त्याच्या गावाकडे घेऊन चाललोय कारल्याला. आणि तुमच्या माहितीसाठी किंवा तुमच्या मनाच्या शांतीसाठी सांगतोय की आता गाडी शिकलेलो आहे आणि ऑलमोस्ट गाडी येत आहे. आता मी गाडी चालवायचा प्रयत्न करेल, कारण की काय होतंय प्रत्येक वेळेस कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही काय करता, सुदर्शनला बोलणं वगैरे हे मला पटत नाही काही गोष्टी, की बाबा तो तुझा ड्रायव्हर आहे का, का हे आहे का ते आहे का, बरोबर आहे का? एक सेकंड हां. तर ह्या गोष्टी ज्या तुम्ही बोलतात ना त्या मला नाही आवडत, म्हणजे मला नाही, कोणालाच नाही आवडणार की आपल्या मित्राला असं बोललेलं असू द्या किंवा काही असू द्या. ही गाडी थोडीफार थोडीफार शिकणं चालू आहे. आता सिटीमधून गाडी बाहेर आणलेली आहे आणि तुम्ही म्हणाल की मग आतापर्यंत काय करत होता तू, तर तेच मला गाडी चालवायला एवढं नाही आवडत जेवढं आवडायला पाहिजे. पण ठीक आहे, आता काय आहे, गाडी प्रत्येकाने शिकली पाहिजे, प्रत्येकाला आली पाहिजे, कारण की कधी कोणती काय गरज पडेल सांगता येत नाही. त्यामुळंच गाडीचं असं अवघड असतं ना, त्यामुळे आता शिकणं चालू आहे. बाकी आता मी सकाळीच इकडे आलेलो आहे, बाकीचा व्हिडिओ जो आहे तो घरी गेल्यावर शूट करेल आणि मग अपलोड करेल तुमच्या सगळ्यांसाठी. तर चला आता जाऊया आपण डायरेक्ट सुदर्शनच्या घरी. मी सध्या खरपुडीला आहे, आता कारल्याला जायचं आहे, तिथं गेलो की मग बाकीचा थोडाफार व्हिडिओ शूट करेल. चला.
नमस्कार सगळ्यांना. तुम्हाला तर माहितीच आहे, आई, आजी, आत्या, राणी सगळे गेलेले आहे कालच. तर आज आमचं घर असं मोकळं मोकळं वाटायलं, कारण म्हणा आज आम्हाला आम्ही दोघीच आहे आणि तिघी पोरी आहे.
का बोर दिवस चाललाय आम्हाला. कालचा दिवस कसा काढला कसं माहिती आम्हाला, आमचं माहिती. आणि आज अजून 3 दिवस जायचे अजून. का कटाळा आलाय एकटं एकटं राहून. रोहिणी गेलेली वरती कामावर राहायला, इथं खाली बसले मी, पिऊला झोका द्यायले. ऋतू काही झोपली नाही, कारण ऋतू उठली 9 वाजता आणि पिऊ उठली 8 वाजता, त्यामुळं ती काही झोपली नाही. आणि परी आहे आज शाळेत नाही पाठवलं तिला, कारण आज तिच्या शाळेत शिवजयंती साजरी होणार होती. मग ती काय उशिरा उठली म्हणून तिला काय पाठवलं नाही मी शाळेत आज. परी ती बसली मोबाईल पाहत. मोबाईल नाही दिला का ती कुठं हिंडती, बाहेर जायची लय भीती वाटते आता पाठवायची तिला. परी इकडं बाई पिऊ झोपली बा. हिला झोका चालू असतो तेव्हाच आम्ही झोपतो, त्याशिवाय झोपत नाही. तरी कालपासून आलाय तिला. काल झोपली होती चांगली मस्तपैकी, दोघी झोपले, आमचे काम आवरले ते पटापट. त्यामुळं दिवस आम्हाला लय मोठा गेला. एका घंट्याचे 2 घंटे वाटत होते, एवढा मोठा गेला. परीला दाखवते तुम्हाला, परी मोबाईल पाहत असेल. परी इकडे आहे ना पिलू. दादाला केली आलू वांग्याची भाजी, त्यांना चिकन आणायचंय. दादा गेले चिकन आणायला. परी हे एक मिनिट, परी नाही बोलत, कट्टी धरली तिने माझ्याशी. कट्टी जा, पिऊला झोका देते जा. तिला म्हणून बोलत नाही, तिला लय राग येतो. तिला वाटतं माझ्याशी कोणीच रुसावं नाही भोगावं नाही, पण कधी कधी लय राग येतो तिचा. ती वागते तसं. तिचं पांघरून कुठं गेलं? ते म्हणे घे 5-6 मिनिटाचा व्हिडिओ, पण काय बोलू मी, माणसंच नाही कोणी बोलायला, जे ते आपल्या आपल्या कामाला गेलेले आहेत. परी परीचं काम करू राहिली, मोबाईल पाहायचं, ती काय माझ्याशी बोलत नाही. आवाज कमी करा, आमच्या व्हिडिओमध्ये आवाज येतोय तुमच्या मोबाईलचा. परी बाईसाहेब दादा गेले चिकन आणायला, त्यांचं डाएट चालू आहे, त्यामुळं दोन्ही टाईम चिकन चाललंय त्यांचं. परी परी आवाज कमी कर ना, तू सांग ना आईला, पाय ना तू आईला सांग ना तुझी आठवण येते काय, आई आपला व्हिडिओ पाहते ना. हे परी नाही बोलणार का बरं ग, नाही बोलणार ग, मग राग आला तुला? ए पिलो स्ट्रेट काय मला माझे केस थोडे हे झाले, चेहराच वेगळा पडलाय माझा, मी मलाच ओळखायला नाही. पण पहिले वेगळा वाटत होता कुरळ्या केसामुळे, आता सरळ केसामुळे वेगळा वाटायला. आज मी केस धुतले, आज काही विचारायला टाईम नाही भेटला आज, कारण सकाळपासून कामं चालले, एका मागे मागे एक, मागा मागे एक.
जबाबदारी पडली तर करावंच लागतं माणसाला. मोठा माणूस असला का त्याचा आधार असतो, मग आपण रंगाळ्यावानी कामं करतो. मग तसंच आहे, आई असली का हळूहळू कामं चालू द्यायचे, पण आई नसल्यावर सगळं फटाफट फटाफट करावं लागतं पोरींच्या हिशोबाने. कारण आई असल्यावर आई सांभाळते पोरींना, आम्ही कामं करतो. हे बरी जा मग कट्टी होय. मी आईला बोलते मला काय काय आणायचं. Makeup kit.